त्यांनी माझा माईक म्यूट करण्याचा प्रयत्न केला म्हणून हा वाद झालेला आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. जोक करायचं, जोकरसारखं वागायचं. हिंगोली जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे. आम्ही शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीय, सामाजिक सगळ्या दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये मागे आहोत आम्ही. अशा वेळेस या जिल्ह्याची 7 महिन्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होते आणि तीही ऑनलाईन बैठक होते. या जिल्ह्यासाठी जो काही निधी आला होता, मागच्या वेळेस सगळ्या प्रतिनिधींनी एकमुखाने 250 डीपी शेतकऱ्यांसाठी घेण्याचं ठरवलेलं होतं आणि मागच्या वर्षभरामध्ये एक सुद्धा डीपी घेण्यात आला नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं, कारण लाईटची मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आहे. हातात तोडण्याशी पीक आलेलं आहे, लाईट हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि हा प्रश्न त्यांना विचारला की मागच्या वर्षी आपण ठरवलं, पैसे सुद्धा त्याला दिले, एकही डीपी आणला नाही. तर याच्या संदर्भामध्ये मला त्यांनी चूप बसवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे की पिण्याचं पाणी शाळेमध्ये अनेक ठिकाणी नाही आहे, शौचालय नाही. अशा वेळेस हे बघा, माझ्याकडे पूर्ण यादी आहे. आमच्या कळमनुरी असेल, हिंगोली असेल, सवनामधले सवना गाव आहे, येळेगाव तुकाराम आहे, मसोड आहे, 25 गाव आहेत. या गावांमध्ये जिथं शौचालय, पिण्याचं पाणी नाही शाळेमध्ये, तिथे CCTV जवळपास 1.25 कोटी रुपयाचे CCTV त्यांनी बसवलेले आहेत. तर हे या सगळ्या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला असताना त्यांचा पारा चढला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो काही मी भ्रष्टाचार या सगळ्या कामामध्ये झाला आहे त्याची विचारणा केली असताना त्यांनी माझा माईक म्यूट करण्याचा प्रयत्न केला म्हणून हा वाद झालेला आहे. आपल्याला माहित आहे की सातत्यानं त्यांच्या नातेसंबंधातील व्यक्ती इथे येतात, अनेक ठेकेदारांना भेटतात आणि त्यांची एक मोडस ऑपरेंडी, आमदार खासदारांना पत्र ते कार्यकर्त्यांना मागायला लावतात, तिथल्या स्थानिक लोकांना मागावं लागतात. आम्हाला आमच्याकडे कार्यकर्ते आल्यानंतर पत्र द्यावं लागतात, ते पत्र घेतात आणि त्या पत्राचा संदर्भ दाखवून फक्त ठेकेदारांना कामं देतात. कुठल्याही पद्धतीचे जिल्ह्यासाठी आवश्यक असलेले, विभागासाठी आवश्यक असलेले कुठलेही कामं ते करत नाहीत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो. हा आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाला प्रत्येकाला माहित आहे. आपण विचारणा घ्या, आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊ शकता. हा 100% ज्या पद्धतीचं कामकाज त्यांचं चाललेलं आहे या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल याची घेतलेली आहे. कारण एखादा पालकमंत्री तुमच्या जिल्ह्यामध्ये येतो तर त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे. मराठा आरक्षणावर आपल्याला माहित आहे की मी एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रामध्ये ती भूमिका घेतली आणि त्यांनी इथं येऊन आमची खिल्ली उडवली. म्हणजे एक पद्धतीचं त्यांचं जे वर्तन आहे, प्रत्येक ठिकाणी जोक करायचं, जोकरसारखं वागायचं, तर अशा पद्धतीनं त्यांनी मराठा समाजाचा सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केला. त्यावेळेस समाज त्यांच्या अंगावर मोठ्या प्रमाणावर गेला असता, परंतु आम्ही सगळ्यांना संयमानं, शांततेनं त्यांना थांबवलं सगळ्यांना. तर या वागणुकीची साहेबांनी सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. बघा, मी एका संस्कृतीमधून आलेला आहे. मी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे. आपल्या माझ्या 38 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण बघितलं असेल की मध्ये कधीही कोणाला अरे तुरे मी बोललेलो नाही. आतापर्यंत प्रत्येकाला मी सन्मानानं वागवतो, परंतु मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की अंगावर आला असेल त्याला शिंगावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही. जर मी लोकप्रतिनिधी असताना DPCच्या बैठकीमध्ये जर एखाद्या नोकरालाही ज्या पद्धतीनं आपण बोलत नाही त्याच्यापेक्षा जर खालच्या भाषेमध्ये जर तुम्ही मला बोलत असाल तर त्या भाषेमध्येच सडेतोड उत्तर देण्याची ताकद आणि धमक आमच्यामध्ये, ते जे बोलले त्याला मी उत्तर दिलेलं आहे. हा जो दौरा आहे हा पूर्वनियोजित दौरा आहे आणि हे पालकमंत्री कधीतरी 7 महिन्याला, वर्षाला 15 ऑगस्ट 26 जानेवारीला येणार आहे, 15 ऑगस्टला सुद्धा नाही येणार आहे, असे पालकमंत्री आहे. हे येतील जातील, परंतु हिंगोली जिल्ह्याचं एक कल्चर आहे. इथं भगव्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवसेनेवर प्रेम करणारी माणसं आहेत. अनेकदा शिवसेनेचे लोकप्रतिनिधी इथून निवडून दिले आहेत. जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या, नगरपालिका सर्व शिवसेनेच्या ताब्यात आहे. त्याच्यामुळे शिवसेना, आमदार संतोष बांगर असतील, आम्ही सगळेजण एकसंध एका ताकदीनं आम्ही इथं काम करत असतो. आणि ठीक आहे, अशा वेळेस कोणी एखादा माणूस येतो म्हणून आम्ही काही डिस्टर्ब होणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांची सभा मोठ्या जोरामध्ये आणि मोठ्या ताकदीनं आम्ही करणार आहोत. किमान 50,000ची सभा आखाडा बाळापूर इथं होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.